नशिराबाद जवळ बसला अपघात, पाडळसेतील महिला प्रवासी चिरडून ठार. भरधाव बसचे टायर फुटून झालेल्या अपघातात बसमधील प्रवासी बाहेर फेकली जाऊन टायर खाली आल्याने गणप्राण झाली. ही अपघात नशिराबाद टोल नाक्याजवळ मंगळवारी दिनांक अठ्ठावीस ऑक्टोबर रोजी दुपारी साडेबारा वाजेच्या सुमारास घडला. या प्रकरणी नशिराबाद पोलिसात अपघाताची नोंद करण्यात आली. साराबाई गणेश भोई वय वय वर्ष शेहेचाळीस राहणार पाडळसा तालुका यावल असे ठार झालेल्या महिला प्रवाशाचे नाव आहे. अंमळनेर आगाराची बस एम एच चौदा बी टी तेवीस झिरो सहा ही जळगावकडून भुसावळकडे जात असताना नशिराबाद टोल नाक्याजवळ बसच्या समोरील चाकांपैकी एक टायर फुटले व बस थेट टोल नाक्याजवळील एका भिंतीवर जाऊन आदळली. या अपघातात बसमधील प्रवासी साराबाई गणेश भोई बसच्या चाकाखाली येऊन चिरडून ठार झाल्या. त्यांच्या पश्चात पती व तीन मुले असा परिवार आहे. पती शेंगदाणे फुटाणे विक्री करून उदरनिर्वाह करतात. मयत विवाहिता साराबाई भोई या डोळे तपासण्यासाठी जळगाव शहरात आल्यानंतर परतीच्या प्रवासात त्यांच्यावर अपघाताने घाला घातला. अपघातानंतर परिसरात एकच खळबळ उडाली. अपघात घडताच स्थानिक नागरिक आणि टोल नाक्याजवळील वाहनधारकांनी तातडीने घटनास्थळी धाव घेऊन मदत कार्याला सुरुवात केली. अपघाताची माहिती मिळताच नशिराबाद पोलीस ठाण्याचे कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले होते. बघत रहा एम एच एकोणावीस न्यूज. मुख्य संपादक श्रीकांत वानखेडे सोबत ब्युरो चीफ जोएब सय्यद, जळगाव जिल्हा, महाराष्ट्र.